कसं म्हणजे
हे बेमुदत आमरण उपोषण कशासाठी केले जातं?
नमस्कार. प्रहार संघटनेच्या वतीनं गेल्या दोन महिन्यापासून पंचायत समिती शिवसाहेबांना आम्ही वारंवार निवेदन देत आहे. उमरे आणि कानापुरी दोन्हीही ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगाच्या निधीमधून जे काही घोटाळा झाला, भ्रष्टाचार झाला, गे- ग्रामपंचायत कर्मचारी विजय हनुमंत गुजर याच्या नावावर विकास कामाचा नऊ हजार अठ्ठेचाळीस रुपयाचा चेक, तसं पुरावा आम्ही शिवसाहेबांना, बीडीओ साहेबांना दिलेला आहे. तसंच कानापुरीमधील सन दोन हजार चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस या दोन्हीही कालावधीमध्ये दोन वर्षाच्या सग स- नातेवाईक व सर्व मित्र कुठल्या ठेकेदाराच्या, कॉन्ट्रॅक्टदाराच्या, माल वाहतूकदाराच्या नावावर चेक न सोडता संबंधित नातेवाईकाच्या नावावर चेक सोडून उघड उघड ऑनलाईन पोर्टलवर दिसत असून उघड कारभार संच सगळ्या दोस्तांच्या आणि मित्राच्या नातेवाईकांच्या नावावर चेक सोडून कानापुरी ग्रामसेवक सरपंच, उमरे ग्रामसेवक सरपंच व कर्मचारी यांनी अगदी भोंगळा कारभार केलेल्याचा आम्हाला दिसून येतोय. म्हणून आम्ही वारंवार दोन तीन वेळा पत्रव्यवहार केलेला आहे. आणि प्र-
तर यावर काय पुरावे तुम्ही दिले काय?
तसं आम्ही पुरावा त्या बीडीओ साहेबांच्या निवेदनाला जोडून दिलेला आहे. तर हो, आमच्याकडे पुरावा आहे सगळं. अगदी बेकायदेशीर व्यवहार झालाय. तीन तीन दहा दहा लाखाचे अमाऊंट एका एकाच्या नावावर सोडले गेले त्याच्या नातेवाईकाच्या. त्याच्यामध्ये शासनाची अशी दिशाभूल केली की एकही रुपया जीएसटी जाऊ नये म्हणून स्वतःच्या नातेवाईकांच्या नावावर पैसे सोडलेले आहेत. त्याचा सगळं पुरावा आपल्याकडे आहे, तर आपण तसं सादर केलेलं आहे. तर
ते काय काय?
बघा, आता ही पंधरा वित्त आयोगाचा निधी आहे. राहुल बबन देशमुख पंचवीस सव्वीस त्याचे नातेवाईक आहेत. अभिषेक अशोक डुबल त्यांचे नातेवाईक आहेत. अभिषेक अशोक डुबल त्यांचे नातेवाईक आहेत. तसंच योगात चोवीस पंचवीस ला विनोद निवृत्ती चव्हाण त्र्याण्णव हजाराचा चेक, ठेकेदार कॉन्ट्रॅक्टदार नाही. कृष्णात लक्ष्मण फराडे सर्वसामान्य माणूस, त्याच्या नावावर एक लाख पंचेचाळीस हजाराचा चेक, पाणी पुरवठा दुरुस्ती करणे, त्याच्याकडे काय कुठलं सामानाची पूर्तताच नाही. कृष्णात लक्ष्मण फराडे, रफिक सागर गौतम शिंदे, विनोद निवृत्ती चव्हाण एक लाख सदतीस हजार, गावात पेवर ब्लॉक बसवणे, ठेकेदार नाही, कॉन्ट्रॅक्टदार नाही, सर्वसामान्य विनोद निवृत्ती चव्हाण.
कामं झालेत का नाही?
अहो, मुळात तर त्यांनी बिल सोडताना संबंधित नातेवाईकाचं काम होण्याचा विषयच येत नाही ना. काम करायला कॉन्ट्रॅक्टदारच्या ठेकेदाराच्या नावाने केलं पाहिजे. जर त्यांनी तसं काय केलं असेल काम, तीन तीन लाखाचा हे बघा, एक लाख एकोणपन्नास हजाराचा चेक वैयक्तिक माणसाच्या नावावर. विनोद निवृत्ती चव्हाण तीन लाख पंच्याहत्तर शाळेची शौचालय बसवणे.
मग एवढं सगळं जर संबंधित ह्याच्यावर करावं लागत असेल तर मग ठेकेदार कॉन्ट्रॅक्टदाराच्या नावावर नाही आणि सर्वसामान्य नातेवाईकाच्या, म्हणजे ही काय आहे तुम्हाला पण लक्ष द्यायला पाहिजे. शंभर टक्के ह्यांनी सगळे अख्खी पंधरा वित्त आयोगाचा निधी येतोय अक्का लाटण्यासाठी संबंधित नातेवाईकाच्या ह्याच्यावर सोडलेला आहे. ऑनलाईन पोर्टलला दिसतंय, पहिलं ऑफलाईन होतं तोपर्यंत काय माहित नव्हतं, पण आता सर्वसामान्य घरातल्या माणसाला दिसतंय. तरी जर सरकारची एवढी दिशाभूल करत असतील तर एवढं भाजपचं सरकार आहे, ग्रामविकास मंत्र्याचं एवढी वचक आहे असं म्हणते ती, मग नेमकं काय, नेमकं एवढ्या सगळ्या गोष्टी का करावं लागतं, का ध्यान देत नाही ते? आता तसा तर भ्रष्टाचार अख्ख्या तालुक्यात असेल. माझ्याकडे जी काय पुरावा आलं संघटनेकडं कानापुरी आणि उमरे ग्रामपंचायतचा, त्याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत सरपंच अहो ग्रामसेवकवर तोपर्यंत इथून बेमुदत आमरण उपोषण उठणार नाही.
त्यांनी आता हे दाखवल्याप्रमाणे काय कामं केली तर
नाही नाही आता ह्याच्यातली कामं मुळात आता समजा तीन लाख पंच्याहत्तर शौचालयावर घेतले ते, एखादं दुसरं शौचालय ते शाळेला दहा हजाराचं पंधरा हजाराचं आणि तीन पंच्याहत्तर बिल उचलले, गटार दुरुस्ती फ्रेवर ब्लॉक, त्याच ताकदीनं सगळ्या गोष्टी करायचं दहा रुपयाचं आणि घ्यायचं शंभर रुपये, हेच करायसाठी जे केलेलं आहे ना, तशी तर बरीचशी केलीच नाही ती. आता ती विजय हनुमंत गुजरच्या नावानं नऊ हजार अठ्ठेचाळीसचा चेक सोडला, मजूर नव्हती का ग्रामपंचायतनं मजुराच्या नावावर सोडायला पाहिजे होता, क्लार्कच्याच नावानं सोडायची काय गरज होती? विकास कामाचा चेक ग्रामपंचायत अधिनियम अधिनियम कायद्याने ह्याच्या अनुषंगानं क्लार्काच्या नावावर एक ही रुपया सोडता येत नाही, तरी सुद्धा त्याच्या नावावर नऊ हजार अठ्ठेचाळीसचा सोडला. महिना महिना ग्रामसेवक गावात नसतंय, फोन केला तरी ह्याचं बऱ्याच वेळा त्याला उत्तर विचारले, चुकीला चूक म्हणते, पण ह्याच्यावर कारवाई नेमकी कधी कारवाई होताना दिसत नाही. काल आम्हाला संध्याकाळी त्यांनी सांगितलं बसू नका, असं होत नाही. या ह्या लोकांवर जोपर्यंत फौजदारी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
कर्मचारी आणि नातेवाईकांच्या नावावर बिल सोडलं. का सोडलं? का सोडलं असं?
नाही, स्वतःच्या खिशात घालण्यासाठी भ्रष्टाचार, दुसरं काय कारण आहे? खिशातच घालायसाठी सोडले नाही ना. त्यांचा काय जर गावाचा विकास असता तर मग ठेकेदाराच्या सोडलं असतं, कॉन्ट्रॅक्टदाराच्या सोडलं असतं. जीएसटी सरकारची दिशाभूल केलेली आहे ना त्यांनी. सोडायचं कारणच काय आहे, ती पैसा स्वतःच्या खिशात लाटायला, जीएसटी वाचवण्यासाठी, जीएसटी वाचावी. आणि जर समजा तुम्ही तीन पंच्याहत्तर मध्ये तुम्ही दहा शाळेची चार शाळेची शौचालय बसवू शकत असाल तर तुम्ही त्याच्यातनं एक दोन शाळेची त्याची बिलं भानगडी अमुक तमुक त्या गोष्टी मोहर निदर्शनाला येतेल्या. ज्याचं काय चेक असेल पुरावा असेल तीच प्रत्येक तुम्हाला काय पाहिजे ती माझ्याकडे आहे, ती तुम्हाला पण देतो, संबंधित अधिकाऱ्यांना पण पहिल्यापासून दिलेला आहे. पण अधिकारी असे आहे ती शंभर टक्के त्या ह्यांच्यामध्ये भागीदार असल्यामुळं काहीही त्यांचा रिस्पॉन्स दिसत नाही. इथं आम्ही ह्याच्यासाठी बसलो की अधिकारी जोपर्यंत त्या लोकांवर कारवाई करत नाही तोपर्यंत उठणार नाही.
नाही, याच्या अगोदर तुम्ही तक्रार कोणाला केली नव्हती का बाबा हे असं चालू आहे असं?
नाही, तक्रार पहिल्यांदा आम्ही ग्रामसेवकला बोललो, ग्रामसेवकला सांगितलं तुम्ही साधा पाच टक्के दिव्यांगाचा निधी देताना वर्षातनं तुम्हाला प्रत्येक वेळेस भांडावं लागतं, बोलावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी कशा काय करता. त्यानंतर बीडीओच्या कानावर घातल्या, त्यानंतर शिवसाहेबांना पत्र दिलं, एकोणतीस बाराला बीडीओला दिलं, नऊ तारखेला शिवसाहेबांना दिलं.
हे जे म्हणते त्यांनी नाही बघू आम्ही चौकशी ही करू, कारवाई करू, त्यांची काय पोच येते त्या, तुम्ही थांबा, असं आहे तसं आहे, निवडणूक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करायला कुठलं कागद हुडकावं लागत नाही, अहवाल मागवावं लागत नाही. जी दिसतंय दिसतंय ती पोर्टलवर उघड उघड दिसतंय. फक्त त्यांना एकच विचारायचंय की ही विनोद चव्हाण असेल, देशमुख असेल, डुबल असेल, ही लोक ठेकेदार आहे ती का कॉन्ट्रॅक्टदार आहे ती का बघा. आणि त्यांनी जीएसटी का म्हणजे मुळात जीएसटी दडवण्यासाठीच हे केलेलं आहे ना. तर त्या सगळ्या गोष्टी अहवालातनं काय मागवायची गरज नाही, दिसणार आहे. याच्यात ऑफलाईन काय नाही, ऑनलाईन आहे, त्यामुळे ती दिसणार आहे. जाणून बुजवून ही करते ती, त्यांची कमिशन आहे ती पंचायत समितीला साठ टक्के आहे, अमुकला दहा टक्के आहे, पैसे खिशात घालण्यासाठी आहे. दुसरा ह्याच्यात मध्ये काही नाही, फक्त भ्रष्टाचार.
यात कोण कोण आहे असं वाटतं तुम्हाला यात साबित झालं?
कशामध्ये?
या सगळ्यामध्ये
नाही, ह्याच्यामध्ये संबंधित सगळी पंचायत समिती, ग्रामसेवक, सगळे अधिकारी. ह्याच्यात निवड काय त्या सरपंचाच्या आणि ग्रामसेवक चेहरा झालेला नाही. ही सगळी धरलेली आहे ती म्हणूनच ही गप बसती ती ना, ही का गप बसती ती? ह्या सगळ्या लोकांना त्यातलं कमिशन आहे, त्यांना कळत नाही का? पहिल्या सुरुवातीला बाबा आम्हाला ही सगळं प्रस्ताव तयार करताना ही करताना ही ठेकेदार आहे का, ही कॉन्ट्रॅक्टदार आहे का, ही पंचायत समितीला माहित असणं गरजेचं आहे ना, आणि असतं. पण एवढं जर डोळं झाकून जर मांजरावणी जर त्यांना वाटत असेल तर तसा आता राहिलेला नाही. सर्वसामान्य माणसाला मोबाईलवर दिसतंय निव्वळ सगळा पंधरा मुळात गावातला तुमच्या ह्याचा जी निधी ग्राम निधी गोळा होतो वीस वीस, आता आमच्या गावचा तीस लाख निधी गोळा होतो या, आणि तीस लाख निधी गोळा होतो नऊ हजार रुपये तुम्ही पंधरा वित्त आयोगातनं दुरुस्तीला घेता, म्हणजे किती फसवता, काय करता हे निधीचं? तुम्हाला माहिती अधिकार दिलं, तुम्ही उत्तर देत नाही, तुम्ही अजिबात आम्हाला माहिती अधिकाराला रिस्पॉन्स देत नाही. कारण तीस तीस लाख रुपये जर तुम्ही ती ग्राम निधीचं खिशात घालता आणि नऊ हजार रुपये पंधरा वित्त आयोगातलं गटार दुरुस्ती करण्याला घेता, किती बेजबाबदार कारभार ही. म्हणजे खरं तर ग्रामविकास मंत्र्याच्या ह्यांच्या त्यांच्याही लक्षात आणून देणार आहे आम्ही, तसं दिलेलं आहे, आता सांगितलेलं पण आहे, पत्रव्यवहार झालेला आहे. या सगळ्या गोष्टी त्यांनी त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्याच्या मार्फ ताकदीनं ग्रामसेवकनं त्यांनी त्यांच्या त्यांच्या पोझिशननं सगळं केलं पाहिजे. पण कर्मचारी, ग्रामसेवक, सरपंच ही गावातल्या कामावर अजिबात कटिबद्ध नाही, फक्त आणि फक्त पैसे लाटणं.
आता तुम्ही
काय कारवाई झाली पाहिजे आणि कुठपर्यंत आंदोलन?
नाही नाही ही कारवाई जी संबंधित कर्मचारी विजय गुजर याला अधिकार नाही, ग्रामसेवक येलवाड उमऱ्याचं आणि कानापुरीचं ग्रामसेवक सरपंच, ज्या ज्या हे संबंधित ह्या लोकांनी चेक सोडले ते ह्या लोकांवर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आता आमरण उपोषण बेमुदत आमरण उपोषण जर समजा ह्याला जर आळाच नाही बसला तर काय पुढचं तुमचं असणार आहे?
हो, बेमुदत अमर नाही, ती त्या त्या पद्धतीनं राहील. आता आम्ही आमरण उपोषणा बसलोय, शांततेच्या मार्गातनं घेतोय, लोकशाही पद्धतीने घेतोय. जर ह्याच्यामध्ये जर प्रशासनानं नाही लक्ष घातलं तर ती तुम्हाला आज नाही. आता जसं जसं मोहर त्या लोकांच्या काय गांभीर्यानं किती घेते ती, किती कारवाईला पात्र ठरवते ती, त्या अनुषंगाने आम्ही ठरवू. तसं तर आम्ही प्रहार म्हणलं की तुमच्या लक्षात आहेच, आम्ही आमरण उपोषण हे आमच्या ह्याच्यातच नाही, पण लोकशाही मार्गातनं पहिल्यांदा घेऊ शांततेतनं. जर तसं नाही झालं तर आम्ही बघू, उद्याचा दिवस उद्या त्या पद्धतीने घेऊ निर्णय.
अपना व्हिडिओ. अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय?
उमरे पागे आणि कान्हापुरी ग्रामपंचायतीमधील विविध विकास कामाची बिले चुकीच्या पद्धतीने काढल्याचा आरोप प्रहार संघटना यांच्याकडून करण्यात आला आहे. या संदर्भात उमरे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधला असता सुरुवातीला त्यांनी मर्यादित प्रतिसाद दिला. मात्र अधिक सविस्तर माहिती विचारल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देत विषय टाळल्याचे दिसून आले. ग्रामसेवकांशी पुन्हा संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु त्यांनी प्रतिसाद दिला नाही. कान्हापुरी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनीही प्रतिसाद दिला नाही.